बरं, आता तुमचं जे नाटकाचं नाव आहे की वरवरचे वधूवर. सो आता हां, वरवरचे.
करेक्ट.
तर आता मला तुझ्या वरवरच्या काही गोष्टी मला ऐकायच्या आहेत आता तुझ्याबद्दल.
ओके.
सो ज्या साधारणपणे वरवरपणे सगळ्यांच्या घरामध्ये असतात, तर आता प्रेक्षकांना एक असतो की आता कलाकार किंवा स्टार्स म्हटले की त्यांच्या घरामध्ये ह्या गोष्टी असतात का बाबा, तर आता जाणून घेऊयात आपण. ठीक आहे.
ओके.
घरामध्ये टूथपेस्ट संपत आली की ती लाटण्यानी वगैरे काढली जाते किंवा ती अगदी दाबून असं पार जीव काढून वापरतात ती?
Not only हे मी करतो, माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक नागरिकांनी हे करणं त्यांचं कर्तव्य आहे की ती टूथपेस्टचा जीव काढल्याशिवाय जर तुम्ही टूथपेस्ट टाकत असाल तर हे अत्यंत इररिस्पॉन्सिबल आहे असं मला तरी वाटतं.
केलं तेलाची बाटली उलटी करून ठेवली जाते शेवटचा थेंब.
उलटी करून ठेवलीच जाते, ते थिजल्यावर ते मायक्रोवेव्हमधनं 10 सेकंद काढून वापरणं वगैरे सगळं केलं जातं अर्थातच.
दुधाच्या पिशव्यांचं काय होतं घरी?
दुधाच्या पिशव्या
किंवा कोणत्याही पिशव्या असतील.
ही एक आता ही माझी सवय आहे आणि ह्याच्यामुळे शिवानीला खूप चिडचिड होते की मी असं कुठेतरी वाचलं होतं की आपण दुधाची पिशवी जेव्हा कापतो तेव्हा त्याचा जर अख्खा तुकडा नाही तोडला की तो त्यालाच अटॅच ठेवला तर पर्यावरण रक्षणासाठी त्याचा काहीतरी काहीतरी फायदा होतो की कितीतरी डझन किलो नी तो कचरा कमी होतो वगैरे.
हां. हां. हां.
त्यामुळे मी खूप तिच्या मागे कटकट होतो, अख्खं नको कापू, हे कसे थोडं तर राहू दे, थोडं तर राहू दे, आणि ते तिला कधीही लक्षात राहत नाही आणि याच्यावर आमचे खूप वाद होतात घरी.
जुन्या झालेल्या कपड्यांचं काय होतं घरी?
जुने झालेले कपडेच नाहीत, मला काहीच टाकून द्यावं असं वाटत नाही. म्हणजे मी खूप अटॅच असतो माझ्या प्रत्येक गोष्टीबद्दल, मला खूप सेंटिमेंटल व्हॅल्यू असते. त्यामुळे इतकी वर्ष माझी आई मला न विचारता माझ्या खूप गोष्टी टाकून द्यायची, देऊन टाकायची, आणि ते काम आता नाईलाजाने तिने शिवानीला दिलं आहे. पण आता मुंबईला मी आणि शिवानी युजली एकटेच राहत असल्यामुळे आईला माहित नाही की माझ्यापेक्षा तिप्पट पसारा आणि न देऊन टाकलेले कपडे शिवानीचे असतात. आणि शिवानी तेव्हाच कपडे देऊन टाकते जेव्हा तिला खोऱ्याने नवीन विकत घ्यायचे असतात.
ओ. <chuckles> पण म्हणजे असं काही फाटलं वगैरे मग त्याची पायपुसणी वगैरे होतात की नाही?
होतं, पण मला माहित नाही, मला लहानपणापासून असं कुठली गोष्ट फाटली तुटली मला फार वाईट वाटतं. त्यामुळे जसे कुठली तरी अरे आपण हे प्रेमाने वापरायचो हे कपडे आणि आता हे पायपुसणी म्हणून वापरले तर ते मला कुठेतरी वाईट वाटतं. त्यामुळे ते मी तसेच जमेल तेवढा वेळ कपाटातच लपवून ठेवतो आणि मग कधीतरी नाईलाजानी मग ते एक थप्पी करून ते देऊन टाकण्यात येतात.
द्यावे लागतात. तुझं असं कधी तुझ्याबरोबर असं काही प्रँक झाला की फ्रिज उघडलास आणि असं वाटलं की आईस्क्रीम आहे, डब्बा उघडला आणि आत मटार निघाले?
आमच्या इथं आईस्क्रीम कधीच नसतं.
आईस्क्रीमचा डब्बा आहे.
आमच्याकडे फक्त मटार, पनीर, कापून ठेवलेल्या भाज्या वगैरे एवढंच असतं.
<laughs>
कुठेतरी असं झालं होतं की मी नुकतंच जेव्हा कमवायला लागलो आयुष्यात की आता स्वतःचा थोडा थोडा पगार घरी यायला लागलेला आहे महिन्याचा, तेव्हा मला पहिल्यांदा एक स्वातंत्र्याची अनुभूती तेव्हा झाली जेव्हा मला लक्षात आलं की यार मी हवं तेव्हा आईस्क्रीम खाऊ शकतो रे. आता मी 18 वर्षाच्या वर आहे, आता मला कोणाला विचारायची गरज नाही आहे. आणि एक 1.5-2 वर्षभर मी रोज आईस्क्रीम मागवायचो आणि रोज खायचो.
रोज?
आणि मग माझ्या लक्षात आलं की आपलं शरीरही बदलतं, की एक 17, 18, 19 वर्ष असताना काही फरक पडत नाही, 20-25 नंतर पोट सुटायला लागतं आपल्याला. त्यानंतर मला खूप बंद करायला लागलं, पण त्यामुळे माझ्यामुळे घरात खूप आईस्क्रीमचे डबे आहेत.
त्यामुळे ते सगळ्या गोष्टींसाठी वापरले जातात. म्हणजे भाज्या, धान्य, आत्ता डबा जो मी घेऊन आलो होतो त्यातलाही एक डबा आईस्क्रीमचाच आहे.
भाज्या ठेवायला तू आधीच सोय करून ठेवली. <chuckles>
त्यामुळे आईस्क्रीमचे डबे आमच्याकडे खूप आहेत.
Last but not the least, Maggi किंवा चॉकलेटचा रॅपर जो असतो तो छान चाटून खातो. म्हणजे ॲड-बीडमध्ये तर असं बोटा-बिटाने छान चाटून खातो किंवा मॅगी खाताना बाउलला जे लागलेलं असतं ते आपण चाटून पुसून खातो. तू पण करतोस तसं?
मॅगीचं तरी खूप महत्वाची गोष्ट असते आणि ती अस्सल मॅगी खाणारे असतील आणि जे अस्सल घरी मॅगी बनवतात त्यांना कळेल की तो एक मसाल्याचं पॅकेट असतं, तर ते टाकल्यानंतर जेव्हा मॅगी बनतं तेव्हा त्यातलं जे पाणी असतं त्यात तो बुडवून असं असं करून म्हणजे तो सगळा उरलेला मसाला वापरायचा असतो, नाहीतर ती मजा येत नाही मॅगीमध्ये.
हां. हां, ते टाकायचं. हो, हो. <chuckles>
हे शास्त्रांनी प्रूव्ह केलेलं आहे असं मला वाटतं.
पण तू पण असं ते चाटून बोटं-बिटं टाकून
अरे ऑफकोर्स, म्हणजे जे दिलंय ते सगळं संपवायचं हे आहे.
क्या बात है! तुझ्याबद्दलच्या अशा वरवरच्या छान-छान गोष्टी कळलेल्या आहेत. रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.